ऊसाचे दर आम्ही चांगले देतोय. बघा, तुमच्याही भीमाशंकर कारखान्याने चांगला भाव दिला, बाकीच्यांनी काय भाव दिला? घोडगंगेचा भावच नाही, बंद. अरे तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि तुम्ही सांगता दादानी बंद पडला, दादानी बंद पडला. कसा दादानी बंद पडला रे? तुझा व्यंकटेश कृपा चालतो, ती बंद पडत नाही, ही बरं बंद पडतो रे. सांगा ना, जर मला वाईटात शिरायचं असतं तर व्यंकटेश कृपा पण बंद पाडला असता, पण मी तसला नाहीये, मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. अरे माझ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने काल भाव दिला 3550 रुपये. आपलं काम बोलतो काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊस आला, त्यांना 200 रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून, खोडवा आणि त्या सुरूस त्याला भाव दिला 3750 रुपये. महाराष्ट्रात नंबर 1चा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ नका देऊ. लय वांगाळ वाटतं. एवढं काम करून बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. नाही ते काही बोलतायत, काही करतायत, खोटं नाटं सांगतायत, वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत. मी तुम्हाला एक सांगतो, मागच्या वेळेस काही गोष्टी चुकल्या, कबूल केली आहे. आता सकाळी जुन्नरच्या बाजारामध्ये मी अतुल बेनके आणि सुनील तटकरे गेलो होतो. कांद्याला आता बरा भाव आहे, हाय ना? हाय. टोमॅटोला बरा भाव आहे, हाय ना? हाय. आता त्यांना सांगितले अजिबात निर्यात बंदी करायची नाही, निर्यात बंदी नाही. आता हे कसं आम्ही करणार? केंद्रात सरकार आपलं आहे म्हणून आम्ही करणार. आता तुमच्या खासदाराला सांगितलं, ते काय म्हण, अरे माझं तिथं कुणी ऐकतच नाही. मग तिथंच जर शिवाजीराव आढळराव पाटील असते तर तसं म्हणले असते का? आणि बिनकामाचं माझ्या डीपीडीसीचं काढतात. डीपीडीसीला Ajit Pawar काही बोलून देत नाही. अरे Ajit Pawar इतके वर्ष तिथं पालकमंत्री आहे, सगळ्यांना बोलून दिलं. Ajit Pawar आता ही लाईन धरली की Ajit Pawar वाईट झाला. माग Ajit Pawar सारखा माणूस नाही राव, लय करतो तो. हे असले धंदे करणारे ना कुठंतरी थांबले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, मी एखाद्या वेळेस एखादा शब्द कडक बोलीन, परंतु माझ्या मनात खोट नसते. मी अतिशय स्वच्छ मनाचा आहे. मी वेळ मारून नेणारा कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार आहे. आम्ही त्यांना सांगितलं की ह्या ह्या गोष्टीमध्ये लोकांना भीती वाटते. आम्ही कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करतोय. आम्ही कुठं अन्याय झाला तर तिथं धावून जातो, तिथं नुकसान झालं तर नुकसान भरून देतो. आम्ही वाऱ्यावर सोडत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.